चप्पल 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 करा, चप्पल चप्पल बाहेर, चप्पल बाहेर, चप्पल.
सरका मागा मागा सरका, थोडं थोडं मागा सरका काही.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, कॅमेरा पुढे जाऊ द्या मला, पलीकडे जाऊ द्या एकदा.
ए आले का रे?
एक मिनिट. सर, एक मिनिट. कुठं नाही बाबा रस्ता. एकाच मिनिट तात्या, तात्या, एकच मिनिट.
अध्यक्ष.
आले काय, आले काय, आले आले.
वय माग.
मला
कुठं बाहेर काढ.
धरा की, धरा की, पाहून धरा की.
काय करू तुम्हाला पुढे धरू नुसतं.
पाटलाच्या सेवेत चांगलं आहे ना.
धरतो ना, धरायला काय तो मा काय आयुष्य नाही होत.
फोटो आपला.
हे बिंगातही होईल आता येईल. अरे हो.
गोल गोल कसं फिरून ते?
आवाज जातोय. गप गप, आवाज जातोय.
ओय, माऊली दाखव, माऊली दाखव.
कोण धर त्यांचा?
नाही, माऊली दाखव लाईव्ह मध्ये.
हा, त्यांना दर्शन.
तुला लय मारीन माऊलीला दिसला पाहिजे माऊली.
हो, धरा येऊ ग, हालचाल हो
ब्या वाटत.
हा, बरोबर आहे तुमचं, पण ते
ते आम्हाला काय काढायचं नाही.
बोला आपण आलो.
हाताने काय झालं तर कुठं व्हायचं नाही.
अरे ऋषी लोक येऊ दे इकडे. ऐकत माऊली साखळी धर, माऊली.
ए बापा, थांब कडेला.
दाबून धर अशी.
साखळीच आहे गाडी बशी दिसला नाही आम्हाला. हे बार हा कोण दिसला नाही आम्हाला. पार मी
गप ना.
हे मला दाखव.
धरली ना.
हा धरा धरा, थांबा तुम्ही इथं थांबा.
काय माहिती आहे का? थांब, आता मी सांगतो अँगल कुठून घ्यायला लागत असतो, पलीकडे जाणार लागत असतो. भैया मागवा बरं तुम्ही दर्शक आता. भैया तुम्ही मागवा बरं दर्शक, थोडं मागे या.
कोपऱ्यात आहे.
या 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 या. पाटलांचं पेज असतं, दिसलं पाहिजे असतं. अहो रक्त सेवा चालू आहे आमची.
डकली द्यात राव यांना सांग, डकली द्या.
त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला दर्शक जागा द्या आता आजचे दिवस. उद्या कोण नाही तिकडे, फक्त आजचे दिवस जागा द्या.
अरे आम्ही यायच्या आधी डकला लागली, पडत होतो वर मी पुढे.
पाटील बुवा दर्शन घेणार आहे. सगळं स्टार्ट आहे आमचं सध्या. का हो?
मग काय
इतक्या रातचं इतके लोक आहे.
लाईव्ह लाईव्ह प्रत्यक्ष याच्यापेक्षा लाईव्ह ला कमी, प्रत्यक्षात जास्त आहे.
नाही नाही, प्रत्यक्षात जाऊ द्या. कसं आहे?
जय
अरे म्हणा गप ना, सांगा की.
जय.
काय म्हणला मागे घेतलं. येऊ का पुढं?
जमलं.
रील्स होऊन द्या आपल्याला, टॅग करा बघा पाटलाच्या पेजला, आपण लगेच ऍपसेट करून टाकू.
चालू आहे, टाका टाका टाका.
हा बरं का, तेवढं काम करा.
काय नाही पेजचं तुमचं?
कॅमेरा गेला फक्त.
मनोज जरांगे पाटील ऑफिशियल.
महाराज तुला जमत नाही पाडायचा तुझं.
बघ ना का इथं टाचा उभा आहे, टाचा उभा आहे.
अरे मीच पुढे यायला लागला आता, काय सांगायचे, लय अवघड. लयच मागाशी लय सेफ होतो.
गावड्या आबा बघ.
मध्ये लय गर्दी केली यावेळेस.
ते काय सांगायचे आता? खरं आहे ना? बघा बघा.
हो, पुढे लक्ष ते व्यवस्थित धरा ना बोर्ड तुमचा कॅमेरा.
तुमचा झाला कॅमेरा साईडला गेला, पुढे करा.
नाही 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 नाही, या पा.
अरे काय येऊन द्याय ना लागा. आलो, आलो, आलो.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. शिवरायांचा आठवा साक्षेप भूमंडळी बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसे असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी गेली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे? शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, यहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा. महाराष्ट्राचा वाघ आला, महाराष्ट्राचा वाघ आला.
दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
दादा तुम आगे बढ़ो. सगळे बाजूला. एक मिनिट, सगळे बाजूला.